जे होता ती इंटरनेशनल एअरपोर्टात ड्युटी फ्री इज नॉट फॉर डॉमेस्टिक एअरपोर्ट्स डॉमेस्टिक्स इफ इट इज अ डॉमेस्टिक मुवमेंट नॉट अ इंटरनॅशनल मुवमेंट सो काउंटर खं येतो भितर येतल मागी येतो मला काही खबर नाही एंट्रन्स असेळो सेक्युरिटी जर असं इंटरनेशनल ड्युटी फ्री इंटरनॅशनल इज नॉट इंटरनेशनल झॉल इज आफ्टर सेक्युरिटी हे इमिग्रेशन जाता ड्युटी फ्री लागतात Thank you.